गुलाबी साडी फेम गायक संजू राठोडच्या गाण्यावर बदलापुरातील तरुणाई थिरकली. निमित्त होतं धुळवडीनिमित्त शिवसेना शहर शाखेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रासरंग या कार्यक्रमाचं. चैतन्य संकुल परिसराच्या मैदानात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं तरुणाई या कार्यक्रमात सहभागी झाली होती. रंगांची उधळण करत आणि संगीताच्या तालावर नाचत सर्वांनीच धुळवडीचा आनंद लुटला. यावेळी संजू राठोडनं गुलाबी साडी, नऊवारी साडी आणि काळी बिंदी या गाण्यांवर तरुणाईला थिरकण्यास भाग पाडलं.
बदलापूरच्या तरुणांना असं काहीतरी बदलापूरमध्ये व्हावं ही प्रत्येक तरुणाची इच्छा होती आणि ती आम्ही शिवसेना शहर शाखाने वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण केलेले आणि भरभरून साथ या बदलापूरच्या युवकांनी दिलेले.
काल आपण होळी पेटवून सर्व विनाश गोष्टींचा नाश केला. नक्कीच त्यातून सर्वांना ऊर्जा भेटून सर्वांना सुख समृद्धी मिळेल. आज धुळवड निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. नागरिकांची मोठ्या उत्साहपूर्ण, जल्लोषपूर्ण वातावरणात या ठिकाणी उपस्थितीला सर्वांनी लावलेली आहे. डीजे सिम या ठिकाणी कॉन्सर्ट त्यांचं चालूच आहे.
गुलाबी साडी, नऊवारी साडी, भरपूर सगळ्या साड्या साड्या आहेत. सगळ्यांना होळीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खुश राहा, असेच राहा, जसं आता दिसत आहे सगळे खुश खुश. मराठीला एवढा सपोर्ट पहिल्यांदा भेटतोय मला असं वाटतंय, तर मजा येते, भारी वाटतंय.
शिवसेना शहर शाखा हा पहिलाच वर्ष आमच्या बदलापूर शहरामध्ये हा होळी समारंभ आम्ही ठेवलेला आहे आणि नक्कीच बदलापूरकरांचा मोठा प्रतिसाद इथं भेटलेला आहे. आमच्यासोबत शैलेश भोईर सुद्धा आहेत. अंबरनाथमध्ये पण सुद्धा आमच्या मित्र निखिल वालेकरनी ठेवलेला आहे. रोहन पाटील असतील, तिथे मोठे कलाकार उतरणार आहेत. इथे आमच्या इथे संजू राठोड आणि डीजे अवी उपस्थित आहेत. तर मी सर्वांना विनंती करेन, अजून कोणी घरी बसला असतील त्यांनी इथं यायचं आहे आणि या होळीचा आनंद लुटायचा आहे.
एकदम एक नंबर अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या बदलापूर शहरामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी होत आहे आणि आपण बघत असाल तर तरुणाई अख्खी इथं ओसंडून वाहते आणि हा होळीचा आणि धुळवडीचा आनंद या ठिकाणी अशा प्रकारे घेतो आपण बघू शकता डोळ्यांनी. अतिशय खूप जोराचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.